जय भवानी, जय भवानी, जय भवानी. एक मराठा, एक मराठा. कैलास.
यांचं हे ठिय्या आंदोलन आहे. हे काय डुप्लिकेट मराठ्यांचं आंदोलन नाही. तर मागण्या.
मग ती मागणी तर समाजाने कशाला पूर्ण करायची? नाही करत म्हणायचं, बस घरी. त्याला न्याय मिळावा या दृष्टिकोनातून ओबीसीतनं आरक्षण देण्याच्या बाबतीत शासन बोलली मागणी.
तुम्ही ओबीसी करताय, मात्र ऑलरेडी सगळे सोयरे किंवा कुणबीचे नोंद अशा सापडलेले आहे, लंबित मागणी आता नाही, तुम्ही विशेष मागणी.
सातत्य पण पण पाहिले ह्या आहे स्पष्ट मत. या ती मागणी जी आहे ती पहिल्या ओबीसीतनं आरक्षण द्यावं मागणी. ह्याच्यात शासन असेल किंवा आता आंदोलन करतील सातत्याने सगळ्यांनाच माहित आहे. नबीच्या नोंदीचा विषय आला पूर्वी, म्हणजे ते सांगतो आरक्षण राणी तर मुख्यमंत्री आरक्षण दिलं, दोन्ही पण टिकली नाहीत. त्याच्यानंतर परत आंदोलन सुरू झालं, समाज एकवटला, त्यामध्ये कुणबीच्या नोंदी मोठ्या प्रमाणामध्ये सांगल्या, त्याच्यावरती त्या शिंदे समिती नेमली, परत हैदराबाद गॅजेट आला, परत एबीसीचं आरक्षण दहा टक्के ठिकाणी दिलं, नंतर त्यांनी आला, आता विषय आणि उभे येऊ लागले. सात मध्ये सगळे आता आता कुठंतरी विषय थांबायचे, ही माझी प्रभावना आहे.
विरोधकांना देखील आवाहन केलं होतं.
विषय आता त्यानं जे आता ते सांगितलं की राणे समिती आरक्षणाचा मुद्दा, तर मुख्यमंत्री आरक्षण मुद्दा, आपल्या समोरची सगळ्या घटना आहेत. त्यानंतर गोदा पट्ट्यातलं आरक्षण असेल, हैदराबाद गॅजेटचा विषय होता, नंतर कुणबीच्या नोंदीचा विषय आला, कुणबीच्या नोंदीनंतर आंदोलन आली, नोंदी हुडका म्हणून सगळा विषय आला. त्यानंतर विशेष अधिवेशन बोलवलं, त्यामध्ये दहा टक्के एसईबीसीचं आरक्षण त्या ठिकाणी दिलं गेलं, बरोबर. ते सगळे सोयरेचा विषय आला, त्याची अधिसूचना निघाली, त्याच्यावरती हरकती आल्या, त्याच्यावरती कायदा काय आणखीन झालेला नाही, त्या हरकतीवरती सगळं चालू आहे. त्याच्यानंतर आता परत उपोषण आणखीन सातत्यानं पुढे येऊ लागले ओबीसी आरक्षण. मग एकदाच समाजाला सातत्यानं कोणी खेळवू नये, माझी प्रामाणिक भावना, कोणीच खेळवू नये.
कोण खेळवते असं वाटतं?
नाही, ही राजकर्ते जे आहेत ना म्हणतात की असंच आरक्षण पाहिजे, तसंच आरक्षण पाहिजे, हे चुकीचं आहे, तेच बरोबर आहे. मुळात मागणी काय समाज ओबीसीतनं आम्हाला पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण दे, हीच मागणी आहे ना. मग फिरून फिरून गोल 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 चक्कर कशाला करायचं? आणि सातत्यानं हा विषय पुढे देत असताना मीच मागणी केलेली की जो काय करायचा ना आता निर्णय विधानसभा विधानसभा गेल्यानंतर याला कोणी करणार आहे का? परत आपापल्या नादात जातील, परत समाज आमचा फसल्यानंतर त्याला कोण जबाबदार आहे? त्याच्यापेक्षा मी अशी मागणी केलेली आहे विधानसभा अध्यक्षांकडे की अधिवेशन बोलवा आणि जे ओबीसीतनं मागणी आहे समाजाची, पक्षांनी भूमिका स्पष्ट करावी आणि सगळ्याच आमदारांनी करावी. मराठा समाज बांधव ओबीसीतनं आरक्षण द्या, आज आरक्षण द्यायला विरोध आहे आणि ज्या मराठा समाज काय मराठा ज्या मागणी आमचं ओबीसी आम्हाला आरक्षण आपल्याला पण माहित आणि त्या ठिकाणी समाज बांधव प्रतिज्ञापत्र द्यावा ओबीसी काही एसईबीसी चे विशेष काय करा सरकार ठरवण, परंतु ओबीसीतनं आरक्षणाची जी मागणी आहे त्याच्या बाबतीमध्ये दुधाचं दूध आणि पाणीचं पाणी एकदाच करावं.
आपलंच सरकार आहे, आपण सरकारला सपोर्ट केलेला आहे.
अहो मी अपक्ष आमदार आहे, मी माझ्या तालुक्यातल्या विकास कामाकरता त्यांना सहकार्य केलं. तुम्हाला पण सगळ्या राज्याला सांगू इच्छितो पत्रांना सुरुवातीला आणि माझ्या तमाटवर सांगतो की देशमुखांनी साहेबांनी केला, साहेबांनी पण केली, काम माझी मुंडे पण काम केली, एकनाथ शिंदे करतायत, दादा करतायत, साहेब करतायत, चंद्रदादा सगळ्यांना गेलो आम्ही. तर नव्हे मी मतानुसार हळहळ व्यक्त झाली. मी एक चळवळीतला करताय काम करणार, मी एक रोज सामान्य मत आलो शेतकरी मत आणि आमदार आहे ना, मी राशन कार्ड प्रश्न आला तर माझ्या राशन कार्ड काढून देतो आणि ह्याच्या लाड करतात सगळे. अपक्ष निवडून यायला काय सोपं आहे का अपक्ष निवडून यायचं? तिथं सुद्धा निवडून आलो साहेब. त्याच्यामुळं सरकारला पाठिंबा का दिला? आता गेल्या वेळेस सरकार होतं का? गेल्या अडीच वर्षात महाविकास आघाडीचं सरकार होतं. मी कोणाला पाठिंबा दिला? विरोधी पक्षाला पाठिंबा देणारा, उलट उलट्या प्रवाहात वाहणारा मासा मी आहे. आता नशिबानं त्यांचं सरकार आलं आणि तालुक्यातले पाण्याचे प्रश्न वगैरे होते तळ्याचे, याकरता मी तिथं धडपडलो धडपडलो आणि मला चांगला न्याय मिळाला. आणि भाषणामध्ये माझं कौतुक केलं, राजेंद्र राऊत भगीरथ, राजेंद्र राऊत बेररची एक का केलं?